नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण वि स खांडेकर यांच्या उल्का या कादंबरीतील नव्या मनूतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे ही कविता पाहणार आहोत. नव्या मनूतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. नव्या मनूतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. कोण मला वठणीला आणू शकतो ते मी पाहे. ब्राह्मण नाही हिंदूही नाही न मी एक पंथाचा. ब्राह्मण नाही हिंदूही नाही न मी एक पंथाचा. तेच पतित की जे आखडीती प्रदेश साकल्याचा. खादाड असे माझी भूक चतकोराने मला न सुख. खादाड असे माझी भूक चतकोराने मला न सुख. कुपातील मी नचमंडूक मळ्यास माझ्या कुंपण पडणे अगदी न मला साहे. कोण मला वठणीस आणू शकतो ते मी पाहे. जिकडे जावे तिकडे माझी भावंडे आहेत. जिकडे जावे तिकडे माझी भावंडे आहेत. सर्वत्र खुणा माझ्या घरच्या मला दिसताहेत. कोठेही जा पायाखालची तृणावृता भू दिसते. कोठेही जा पायाखालची तृणावृता भू दिसते. कोठेही जा डोईवरती दिसते नीलांबर ते. सावलीत गोजिरी मुले उन्हात हसती गोड फुले. सावलीत गोजिरी मुले उन्हात हसती गोड फुले. बघता मन हर्षून डुले. ती माझी मी त्यांचा एकच ओघ आम्हातून वाहे. नव्या मनूतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. नव्या मनूतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. अशी ही वि स खांडेकर यांच्या उल्का या कादंबरीतील ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.